नमस्कार, कोमल रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज बनवूया मुरमुऱ्यांपासून क अगदी कमी साहित्यात होणारा चिवडा. तर सगळ्यात आधी काय करायचं, कढईमध्ये थोडंसं जास्तच तेल गरम करायचं. शेंगदाणे त्याच्यात असे लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे, अर्थात तळून घ्यायचे, जास्त करपू द्यायचे नाही, नाहीतर कडवट लागतात. शेंगदाणे भाजले आहेत, आता काढून घेऊया. त्यानंतर टाकूया याच्यात अर्धी वाटी डाळवं, ते पण छानपैकी परतून घ्यायचं आहे. डाळवं पण भाजले, आता काढून घेऊया. नंतर याच तेलामध्ये काय करायचं, थोडंसं जिरे, मोहरी तुम्ही टाकत असाल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. जिरे, मोहरी, आता इथे मी लहान मुलं पण खाणार म्हणून त्यासाठी दोन तीनच मिरच्या अशा मधून कट करून टाकल्या आहेत. तर त्या छान अशा तळू द्यायच्या आहेत, म्हणजे कडक झाल्या तर त्या छान त्याला मसाला पण लागतो आणि मुरमुरे त्याने ओलसर होत नाहीत किंवा नरम पडत नाहीत. त्यानंतर टाकायचं आहे पाकळ्या लसणाच्या, सालासकट ठेचायच्या आहेत ओबडधोबड, त्या टाकायच्या आहेत. तुमच्याकडे कढीपत्ता असला तर टाका, माझ्याकडे नव्हता. हे छान असं कडक भाजू द्यायचं आहे सगळं. लसणाचा जेव्हा असा छान सुगंध येतो ना, त्याच्यानंतर टाकायचं हळद एक चमचा, थोडंसं लाल तिखट टाकायचं असेल तर टाका, नाही तर स्किप करा. तर न एक चमचा धने पावडर आणि चिवडा मसाला असेल तर तो टाका, नाहीतर मग एक चमचा गरम मसाला टाकला तरी चालेल. छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार मीठ टाकायचं आणि आपण जे सुरुवातीला शेंगदाणे आणि डाळवं तळून घेतलं होतं ते सुद्धा टाकायचं, जेणेकरून त्याला सगळा मसाला कोट होईल. मीठ टाकलेलं आहे. याच्यात तुम्ही साखर पण टाकू शकता थोडीशी, मी नाही टाकली. त्यानंतर हे मुरमुरे छान चाळून साफ करून घ्यायचे आणि ही फोडणी अशी मुरमुऱ्यांच्या वरती टाकायची. फोडणीत जर मुरमुरे टाकले ना तर मसाला सगळीकडे लागत नाही, त्यामुळे असं करायचं, मुरमुऱ्यांच्या वरून फोडणी टाकायची सगळी आणि कढईला जो मसाला लागतो ते मुरमुरे टाकून सगळं काढून घ्यायचा. छानपैकी असं मिक्स करायचं. चमच्याने जमत नसेल तर थोडंसं थंड थंड होईपर्यंत चमच्याने करायचं, नंतर हाताने मिक्स करायचं चोळून चोळून सगळं. आपलं चिवड्याला सगळं कोट झालं आहे, सगळं मिक्स झालं आहे. टेस्ट करून बघायचं कसं झालं आहे कसं नाही. अगदी छान झालं आहे, कमी साहित्यात केलं आहे.